हाय नमस्कार सगळ्यांना, कसे आहे सगळे, बरे आहेत ना? तर बघा आज घरी आलेत बघा मामा. तर सांगवीचं मामा तुम्हाला तर माहितीच आहे, त्यांनी आणली बघा गाडी. आणि हेच मला म्हणत होतं की तुझ्यासाठी सरप्राईज आणतोय, तुझ्यासाठी सरप्राईज आणतोय. तर सरप्राईज काय आहे तर गाडी. पण ह्यांचं चालू होतं की मी आणणार आहे गाडी, मी आणणार आहे, पण नाही, त्यां मामाने आणली बघा गाडी. तर तुम्हाला दाखवते. आणि मी तर गाडी बघितली, तुम्हाला पण दाखवते बघा त्यात काय फरक आहे आणि काय नाही ती तुम्ही पण बघा आणि मी पण बघते. तर अशा गाड्या आणल्यात बघा. तर ह्यात ओळखा नवी कोणची जुनी कोणची.
होय, बघ ते आपल्याला नवीन गाडी आणली.
ही नवीन गाडी आणली, तुम्ही तर ओळखली असेल कारण नंबर प्लेटवर आहे का नाही.
मग गाडी एकच आहे की.
गाडी एकच आहे बघा, हे बघा एकच गाडी बघा.
बदल काय मला सांग बरं.
ही पण होंडा शाईन आहे आणि ही पण होंडा शाईनच आहे बघा. हे बघा, आणि एकाच दुकानातून घेतली है ना, काय असतं ती एकाच शोरूममध्ये
एका दुकान शोरूम असते ती.
शोरूम शोरूम शोरूम
घेतली ह्या मामानी. तर कॉंग्रॅच्युलेशन्स, <laughs> Paid वगैरे
thank you.
गाडीची बेड आणलेत.
आणल्यात मस्तपैकी.
गाडी काय मामाने घेतली काय आपण घेतली काय, एकच गाडी आहे.
एकच झाली आहे का नाही.
हे बरं आणले. हम्म, एक झाला.
आपली बी लक्ष्मी पूजायची मग काय.
त्यामुळे म्हणलं वळखावं ह्यातली नवीन कुठली जुनी कुठली
ओळखायला बघा ओळखू येते का, फक्त एवढंच की नंबर प्लेटमुळे लगेच ओळखू आली.
ती काढाय पाहिजे होती मला.
काढायला पाहिजे होती ना. बघा सेमच दिसतात गाड्या. आणि आणल्यापासून हेच वापरतात ना, तुम्ही वापरले का?
तोच वापरला.
तेच वापरताय आहे का नाही?
मग मामाची गाडी म्हणजे
मग काय बघा आणल्यापासून ह्यांनीच वापरतात. आणि आज आणली घरी पूजायला.
आज आणली आपल्या घरी पोचायला मस्तपैकी. म्हणजे गाडी आज ह्या मुहूर्तावर आली म्हणजे काय कारण सांग बरं.
काय कारण म्हणजे
हा तर आज काय कारण आहे माहिती आहे का? मामा सांगा बरं आज काय आहे?
हा हा आज आहे बबलीचा बर्थडे,
बबलीचा वाढदिवस.
म्हणजे तिचं नाव आहे
म्हणजे सानिका.
सानी
हा, सानिकाचा वाढदिवस.
मामाच्या मोठ्या मुलीचा, म्हणजे एवढी पण मोठी नाही <laughs> पण
हा.
एवढी काय ती बारकी वय काय डब्यात बसती वय.
बारकी, पण तिच्यानं बारकी छोटी आहे.
सहावीला आहे, सहावीला.
हा सहावीला तो काय आणलं तो मम्मी ती खोबऱ्या त्या कशाला बाटली आणली? मम्मी तर काय खोबऱ्या तेलाची बाटलीच घेऊन आले बा.
मम्मीला याड लावताय. अहो त्यात गोड तेल ओतले,
होय मग काय झालं?
वाट लावायला पण लय वारं सुटले, पावसाचं वातावरण झाले. आणि आता गाड्या पुढे दोन्ही
इकडे बघ जा ते मम्मीला ती मम्मी काय करते बरोबर. हा आधी तसं नाही, आधी गाडी साडे टक्के साडे हा
बरोबर आहे सागर तुझं. ड्रायव्हर टोपी मला आयर द्यायचा,
त्यावेळी टोपी आधी द्यायची आणि मग
हा
परत अं, साडी टाकायची.
गाडीवर साडी टाकायची.
मग तसं करू.
आधी साडी टाकू,
हा सांगेल ना माहिती आहे, मी एवढं नाही बघितलं,
सांगितलं तसं केलं, लक्षात असेल. हम्म.
मग
आता मग काय
मम्मीलाच माहिती आहे.
हळदी कुंकू लावायचं का?
कर,
घे घे घे, लाजू नको घे.
लाजायला काय दावा राहील होते ना.
हा बघ बर हा गोंधळाचे दात
आधी पाणी टाक.
पाणी टाक, चाकावर
हो या
आधी तेच ताट वर सारखी वर खाली वर खाली
टाकायचं पाणी.
ताट राहिलं तिथं पाणी टाक थोडं.
सगळं पाणी पडू ना ताट जरा अलीकडे साईडला.
अलीकडे सर थोडं ताट
चाकावर टाकायचं.
बरोबर फोन करून असं.
वाटलं.
थोडं ओलं करा.
तिकडं वर बघ.
हम्म
ते त्या गाडीला बी काढलं ना स्वस्तिक?
हम्म
काय इथं दोन गाड्या दोन स्वस्तिक काढल्यात मस्तपैकी. हे इथं एक काढलं, इथं एक काढलं. त्याला हळदी कुंकू वा आहे की नाही? हा इथं नंबर प्लेटला हे पूजा चालू आहे आमची मस्तपैकी. नंबर प्लेट आता नव्या गाडीला नंबर प्लेट असते का काय? आता साडी टाकून घे मस्तपैकी.
मस्त पैकी.
पदर कुठला मग ह्याचा? हा इकडे की सांग की कुठला असतो.
पदर कोणता आता? हा तेच तेच.
अरे कुठला?
आता मी पूजा केली, आता साडी हातात मग ओटी भरायची.
होय. थांब. हा, खाली
वळायला घातलं का टाकली.
पेडा चार, पेडा तू पेडा खाती वय गाडी चार. मग काय ठेव ठेव की खायला. खाल्ला खाल्ला ठेव खाली, ठेव खाली ठेव. हा इकडं ठेव. मग काय हा ठेव खा, त्यालाच कुठे चारते, ठेव खाली असं. मग काय हे तर आयरामध्ये टोपी, पंचा, पॅन्टीचं पीस, शर्ट पीस, इकडे नारळ हे फोडून घ्यायचं आणि इकडे साडी ते गाडीवर त्या. आणि पीस कुठे त्यातला? ठीक आहे पीस आहे ना.
काय असं ते ताट द्यायचं मामाकडे.
बरं बरं.
हम्म घेतला. ओके.
आधी दोन गावठी
आता आता ह्यांचं ही बघा.
त्याला लावते टोपीलाच.
आता लय वारं सुटले म्हणून काय वाद मी लावणार नाही, अगरबत्ती लावून सोडवायचं. हा पूजा वगैरे झाली आणि हे लावतात आता मामाला गंध आणि टावेल टोपी देतात. ही असं ही पण काढलं बघा, ही पण द्यायचं. <laughs> हम्म असा लावायचा असतो बघा, तुम्हाला कसा लावला मोठा <laughs> मामा भाच. आता ही कुठे गेलं?
कुठे गेले?
हाय की हा जिमे आले आपले.
जर एक फोटो काढ आमचा.
हाय गेली. हा इकडे बघा. ओके का?
हा ते
अजून अं, आता ही दिलं का नारळ फोडायचा आता.
ठेव आता मग नारळ फोडून घेते. नारळ फोडून घ्या. अगरबत्ती
जिमे आली बघा.
आणली का?
जिमे पेढा जिमीने गायब केला बघा इथला. हाय जिमा, दुसरा बी खायचा आहे पेढा. पाणी टाका ओवळा. हे कशी पूजा करतात बघा.
मम्मी हे अगरबत्ती अगरबत्ती
जिमे कशी बघते. जिमे जिमेला बाळ व्हायचं तर.
चला.
भस्म लावला बघा.
कारण गाडीला पुढं.
येऊ गाडीला गाडीला पोळण, गाडीला पोळण.
हा तात्पुरतं. हा पडू का नारळ?
हा जिमीला भाग सारा. हा प्या प्या. हाय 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 ओके.
गाडीच्या पाया पडून घ्या सासू सोना. हा पडा पडा मस्तपैकी काय ते.
आमच्या मामाला चांगली साथी.
हा
चला इंजिनच्या पडायला लागतंय.
हम्म.
इंजन इकडे तिकडे कुठे जाते?
तीच आहे की.
एकच आहे, तिथनच पडकी अगरबत्तीत गावची.
तिकडून दिसतंय.
गरम झालं इंजिन.
मग काय गार व्हायचं? मग काय करते?
काय केलं?
हा हिच्या कोण पडायचं होय का?
पाया पडले.
ऐ एवढ्या हा हिच्या कोण पडायचं?
नारळ माझं मागत होती, मी घेतलं माघारी.
माझ्या नवऱ्याला चांगली साथी
हा.
घेऊन बसायचं.
काय काय तसलं काय?
किती वर सांगवीला जाते. सांगवी काय?
तर फायनली आम्ही जीवरला जाऊन केक घेतलेला आहे असा, आहे का नाही?
आणि घरच्यांना घेऊन चालले ते सांगवीला.
तुम्ही नवी गाडी घेणार आहे काय मामा?
का नाही बाबा,
बस की आता खबर असते ते आपली.
आपली गाडी जिंदाबाद. मामाची काय आपलीच आहे, दोन्ही बी आपल्याच गाडी आहे. तुम्ही या दागो भाऊ बहीण एका गाडी या, मग काय.
होय.
हो आम्ही जातो पुढं हळूहळू.
जावा.
हम्म?
पुढं आणि हळूहळू आम्ही जातो पुढं आणि हळूहळू.
हळूहळू ना, हळूहळू
हळूहळू जातो आम्ही, हळूहळू जातो आहे का नाही? हळूहळू.
गाडी असा डान्स करायचा.
हा चला जातो आम्ही सांगवीला बड्डेला केक फेक घेऊन आणि मस्तपैकी, आणि तिला अननस घेऊन, आहे का नाही?
मामा
हा अननस घेतले की तिला बड्डे गिफ्ट गिफ्ट अननस,
बर्थडे गिफ्ट अननस.
अननस
आहे का नाही?
खरंच देणार आहे, खरंच देणार आहे बड्डे.
मग काय काय. हा.
हा
हो मेंढरच मेंढर, बाळमामाची मेंढर. तर बघा आता आलोय आम्ही सांगवीत आणि तुम्हाला तर माहितीच आहे आज आहे बघा बबलीचा बर्थडे. तर तिकडे बघा ती नटली मस्तपैकी आणि ह्या बघा इकडे सेलिब्रेशन असं केलंय. तर हॅपी बर्थडे मस्तपैकी तिकडवलंय आणि इकडून फुग. तर नवीन पद्धत आहे ह्यांची बघा फुग लावायची आहे का नाही?
मग दे अजून लावायचे.
आता आम्ही डेकोरेशन कसं काय केलंय बघा.
जळवायचे असं त्याला मध्ये असं.
होय.
अशी बबली नटली बघा. बबली इकडे पावडर लावते होय. बरं का राधू अशी बघ की अग. बघा राधू कसं काय मस्त पैकी घागरा. राधून मी मॅचिंग मॅचिंग झालोय.
घ्या वळून मस्तपैकी. बर्थडे सेलिब्रेशन चालू आहे इकडं मस्तपैकी. तुमचं काय चाललंय? घ्या की वळून पटा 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 मोठा. सगळे नटले ते बायना चला
हा कुठे तिथे?
गोड्या दिदे चला वळून घे. ठेवा गिपॅट ठेव, गिपॅट ठेव, गिपॅट ओळ. तसं काय करू नको, थरथर करू नको, डोळ्यात बोट घालू नको तिच्या, हास नको लय.
लक्का
हा
वहिनीने ससाच केला, आता ससा उभा राहू त्यांच्या शेजारी.
ससा, अरे वा ससाला तिला म्हण की काहीतरी गाणं म्हण.
सगळं खरंच कसं
हा तिने ओळून पिळून झालंय मस्तपैकी. ही आणलंय आमच्या बबलीसाठी म्हणजे सानिकासाठी. ही तुला गिफ्ट. शाळेत सर म्हणतात आणूनच खात जा, डॉक्टर म्हणतात आणूनच खा, तब्येत सुधारते. थोड्या वेळ पलीकडे भेट. बर्थडे सेलिब्रेशन करा. हो you happy birthday to you, happy birthday to Sanika.
चरा चरा फुगा कोण फोडायचं?
फोडा फोडा फुगा फोडा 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 फोडा, अरे फोडा. अरे वा वा, अरे गवलं का नाही, गवलं का नाही?
घ्या त्यांचं.
तर अशा रीतीने मस्तपैकी बर्थडे सेलिब्रेशन झालाय.
मला दोन सापडले फोडायला,
हा हा करू
फोडला एक फोडला.
दोन सापडले फोडायला.
हा
या दोघींना पडलं, तिने लय पडलं दोघींनी.
तर चला मस्तपैकी इकडं केक आत्ता मामा मामी चारत येतो सानिकाला.
हा.
झाला मस्तपैकी बर्थडे सेलिब्रेट. आणि चला आता आम्ही थांबणार आहे सांगवीतच, कारण लय उशीर झालाय, अंधार झालाय. तर व्हिडिओला करते तिथं एंड. बाय.